महाराष्ट्र केसरी म्हणून ओळख असणाऱ्या sikandar shaikh याला पंजाब पोलिसांनी अटक केली. हत्यार अं, जे हत्यार आहेत ते हत्यार बाळगल्या प्रकरणी त्याला अं, पोलिसांनी अटक केली आणि त्याच्यानंतर कुठेतरी अं, कुस्तीगिरांमधून याविषयी अं, नाराजीचे सूर जे आहेत ते उमटताना पाहायला मिळतात. माझ्यासोबत हिंद केसरी अं, दीनानाथ सिंग आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरं तर अं, काय नेमकं प्रतिक्रिया आहे जी sikandar shaikh बाबत आता घडलंय त्याबाबत?
नाही, असा असं घडायला नको होता. एवढा इज्जतीचा, एवढा मोठा पैलवान, एवढा सुंदर, एवढा देखणा पैलवान आणि अत्यंत सुंदर विचारवंत असून सुद्धा अशा पद्धतीने करायला नको होता. हे जे हे जे हे जे तुमचं वागणं आहे बरं नाही. पापाचा घडा जे आहे ना, इतका लवकर भरेल असं वाटत नव्हतं. फार लवकर भरला. याचा घडा फार छोटा होता, लवकर भरला. जो सौंदर्य भगवान ने आपको दिया है, जो खूबसूरती दिया है, कुस्ती करण्याची पद्धत, टेक्निक वगैरे फार सुंदर होती. ती सुंदरता ह्याने राखून आणि काही दिवस ठेवायला पाहिजे होता, पण लवकर घडा भरला. म्हणजे काय ते.
खरं तर दीनानाथजी, अं, सिकंदर कोल्हापुरात आला, गंगावेश तालमीमध्ये त्यानं प्रशिक्षण घेतलं, तो काळ कसा होता, त्यानं कसा प्रवास, सगळा प्रवास त्याचा कसा होता?
नाही, नाही, हे प्रवास फार सुंदर होता. फार लवकर पैलवान झाला. हा पैलवान झाला आणि तेवढी पैलवानाची संख्या खूपच कमी आली. असल पैलवान सगळे लग्न करून प्रपंचात लागले आणि हा आला तर मोकळा लगाम झाला आणि ह्याला लगाम नसणारा घोड्यासारखा हे कुठेही पळत निघाला. त्याला लगामच राहिली नाही. आणि तो कोल्हापूरची मर्यादा लगाम, वस्तादची लगाम, पैलवानांची लगाम, हा लगाम तोडून सुटलेला पैलवान, त्याला लगामच राहिली नाही. ते लवकर लवकर पापाच्या घड्याचं भरलं.
त्याचं कसं दिनचर्या कशी असायची सिकंदरची कोल्हापुरात ज्यावेळेस आला त्यावेळेस?
हा सुरुवातीला गरीब घराण्याचा पैलवान, फार चांगला वागणार आहे, फार चांगला, कष्ट खूप करायचा. जसं जसं पैसे मिळत गेले, लक्ष्मी फार चंचल आहे. लक्ष्मीला लगाम लगाम कोणी घालू शकत नाही. लक्ष्मी फार चंचल आहे. ती जशी जशी लक्ष्मी येत गेली तसं तसं मस्ती वाढत गेली. काहीची सोबत संगतीचा गुणही महत्वाचा आहे. जशी संगत गुण तशीच मिळत गेली. आणि चंदन विष व्यापत नाही लपटे रहे भुजंग. चंदनासारखा माणूसच कोणी नाही भेटला नाही. चंदन अलग विषय है और सांप अलग है, लेकिन सांप का प्रेम चंदन से है, चंदन का प्रेम सांप पे नहीं है. लेकिन अपना अपना रखे वो दोनों मिक्सअप कभी हुए नहीं. ये बहुत जल्दी गंदगी में मिक्सअप हो गया.
सिकंदर कसं तालमीत कसं खेळायचा, कसे काय त्यांचे डाव असं, त्याचे डाव होते, कुठले प्रसिद्ध डाव होते त्याचे?
सुंदर, फार सुंदर. जी लढाईची पोझिशन फार सुंदर होती. देखना पहलवान, खूबसूरत कुस्ती. त्यांनी थोडीशी हे कुस्ती टिकवायला पाहिजे होती.
ही जी जी कुस्ती टिकवायला पाहिजे, ह्याला संगत तशीच मिळत गेली. नाही तर रोज एक केसरी कुठलं तरी, रोज एक कुठली बनावट कुठलं तरी रोज एक केसरी व्हायचं, रोज हे पैसे. आणि अनंत विभागातून, वेगवेगळ्या क्षेत्रातून, वेगवेगळ्या टाईपचे हे जे पैसे ह्याला मिळत गेले, त्या पैशाने ह्या माणूस मस्तवान झाला. पैसे पैसे फार वाईट आहे. लक्ष्मी लक्ष्मी फार चंचल आहे. लक्ष्मीला बांधून ठेवायला रावणाला शक्य झाला नाही. तर ह्यो काय माणूस आहे.
खरं तर दीनानाथजी, कुस्ती ताकद, तंत्र आणि वेळ या तीन गोष्टीवर खेळला जातो.
जबरदस्त हो, सगळीच होती.
सिकंदरकडे ही होती आणि ती कशी ती वापरायचा?
फार सुंदर बुद्धिमान होता, फार सुंदर वापर करायचा. पण जसं जशी कीर्ती, समृद्धी, प्रसिद्धी मिळत गेली तसा हा थोडासा बिघडतच गेला.
त्याचा डाव कुठला होता प्रसिद्ध? तो कुठला डाव खेळायचा?
पट काढणे वगैरे किंवा झोली वगैरे किंवा लपेट वगैरे असे दोन चार डाव हुकमी डाव त्याच्याकडे होता. आणि खूपसूरत त्याच्या चालणं, उठणं, बसणं पब्लिकच्या नजरेत भरत होता. अतिशय देखणा आणि देखणापणाने कुस्ती करायचं. तो सौंदर्य टिकून ठेवला नाही, याची फार मोठी चूक आहे. याला जी सोबत होते ना, जी संगत असणारा, संगती जगून सडलेले माणूस पण राहिला तर तुम्ही सुद्धा वास मारणार हो. कारण तुम्ही शेजारी जे आहे ना ते सगळे घाण आहे आणि गंदगी, सगळे गंदगी ह्याच्या शेजारी राहिले. आणि या गंदगीने काय केलं, ह्याला पण घाण करून टाकलं.
गंगावेश तालमीत ज्यावेळेस होता त्यावेळेस त्याचा खुराक कसा होता, त्याला प्रशिक्षक कसे होते?
अरे खुराक असल्याशिवाय पण कसं होणार हो? कारण डिझेल पेट्रोल घातल्याशिवाय गाडी चालत नाही. खाल्ल्याशिवाय पैलवान कसं होणार हो? खूप खाल्ला, खूप चांगला केला, पर ह्याला लगाम राहिली नाही. कसंच मर्यादेची लगाम नाही, इज्जतीचं नाही, आबरूचं नाही, कसंचही लगाम याला राहिला नाही. बेछूट झाला घोडा.
तर गरिबीतनं वर आलेला तो, अंगात ताकद होती.
म्हणून मस्त होऊन झाला, म्हणून मस्त होऊन झाला ना ह्यो, म्हणून मस्त होऊन झाला. आता हे मुकेश अंबानीचं पोरगा त्या श्रीमंत घरात ते जन्मल्यावर लक्ष्मीचे पाऊसच पडत होता त्याला, त्याला काही फरक पडत नाही. पण हे जे गरीबातून असं आलेले, गरीबातून अचानक श्रीमंत झाले ना, असं वाढायचे पुन्हा.
सिकंदर शेखचं वागणं कसं होतं त्यावेळेस? काय पैलवानांचं?
सुरुवातीला चांगला होता, सुरुवात चांगला होता, म्हणजे चांगलं तर इतकी लवकर मस्ती यायला नको होती त्याला.
तुमचा त्याच्याशी किती वेळा स- संपर्क झाला, संवाद?
बिलकुल नाही, बिलकुल नाही. हमको नाही नाही पसंत नाही बिलकुल.
तुम्ही त्याचा खेळ बघितलेला? तुम्ही त्याचा खेळ बघितलेला
नाही नाही, सुरुवातीपासून मला पसंत नाही.
नाही?
नाही
आता त्याचं महाराष्ट्र केसरी म्हणून त्याच्यासमोर नावाला लागतंय.
नाही नाही महाराष्ट्र केसरी असा अनेक केसरी आहेत, लय केसरी झाले नवीन नवीन. घरगुती केसरी म्हणायचं त्याला, त्याला कसलं म्हणायचं घरगुती केसरी. खरं महाराष्ट्र केसरी आहे ना, शरद पवारकडनं झाले ते बघा यादी आहे. कोल्हापूर बरेचसे महाराष्ट्र केसरी आहे बघा ना. फाटके कापड जरी राहिले तरी आबरू घालवली नाही त्यांनी समाजात.
एक ही महाराष्ट्र केसरीची स्थानमध्ये पट्टा लागू दिला नाही, ते खरं महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी म्हणून काय असतं नेमकं? सर्टिफिकेट काय असतं, कसं असतं?
सर्टिफिकेट असतो, त्याला मान्यता असते शासनची. आम्हाला मानधन आहे महाराष्ट्र केसरी, आमच्याकडे सर्टिफिकेट आहे, आमच्याकडे सर्व काही आहे महाराष्ट्र केसरीकडे.
सिकंदरकडे आहे का?
कसं असणार, त्याला मानधन नाही शासनाचं.
नाही.
नाही, नाही, शक्य नाही.
तो रुस्तम हिंद म्हणून पण त्यांना एक
काय हे हे घरगुती सगळे किताब आहे. आता तुम्ही काय लिहिलं तर काय तुमचं बंधन नाही बरं का. मला आश्चर्य वाटते की हे बंधन असायला पाहिजे ह्याच्यावर. अगर आप बीए नहीं है तो आप बीए नहीं लिख सकते, यूनिवर्सिटी आपको रोक देगी. आप एलएलबी नहीं है तो एलएलबी आप लिख नहीं सकते हैं.
म्हणजे तो मान्यता प्राप्त नव्हता.
पण आता हे अनेक कुठले केसरी काय काय लिहू लागले, रुस्तमे रुस्तमे हिंद केसरी. आता रुस्तमे रुस्तमे हिंद वेगळा आणि हिंद केसरी वेगळा, पण रुस्तमे हिंद केसरी हे लिहितोय, याच्यावर कोणी मनाई केली नाही, शासनाने मनाई केली नाही बाबा हे काय लिहायला लागला तू. पण तुम्ही बीए नसताना बीए लिहा, एल एल बी नसताना एल बी लिहा, लिहिता येत नाही. पण पहिलवान सगळे लिहिते, याच्यावर बंधन कुठेतरी शासनाने बंधन घातली पाहिजे.
आता नवीन पहिल अं, प- पैलवान काय नेमकं कसं बघणार या सगळ्या कृतीकडे आता?
हा सगळे नवीन पैलवानला एवढी विनंती आहे, एवढीच माझी विनंती आहे की कोल्हापूरची मर्यादा राखा बस. शाहूमहाराजची नगरी या लाल मातीची कुस्ती ह्याची मर्यादा जाऊ नये, मर्यादा राखा. होय, ही मर्यादा राखा, एवढं सांभाळा बस.
अ, विषय आता कोल्हापूर पुरता मर्यादित नाही, देशात तो आता आंतरराष्ट्रीय खेळाडू म्हणून त्याचं नाव मिळवणार होता मिळवणार होता.
आंतरराष्ट्रीय नव्हे बरं काय,
आता त्याचा
नाही राष्ट्रीय ना आंतरराष्ट्रीय. कसं आंतरराष्ट्रीय म्हणजे फॉरेन गेलेले पहलवान. आप फॉरेन अंतरराष्ट्रीय म्हणजे किसको बोलते हैं? जो फॉरेन जाके आया, जो शासन की मान्यता से जो फॉरेन गया. तुम्ही हवाई जहाजावर बसून फॉरेन जाऊन आला तर तुम्ही आंतरराष्ट्रीय पहलवान तुम्ही नव्हे, तुम्ही फिरून नाही नाही कसं जाणार, कसे जाओगे?
तो गेलेला नव्हता. आता त्याचं करिअर, पुढचं करिअर धोक्यातच का?
आता ह्यातलं सुटलं पाहिजे ना, ह्यातलं सुटलं पाहिजे.
काय तुमचा काय सल्ला असणार त्याला आता?
आमचा सल्ला तर काय, विषय संपलेला ना. जसं विषय संपला असेल, कोणी सल्ला मागत नसेल तर सल्ला देऊ नये. सल्ला मागितला तर सल्ला देऊ. कोणीतरी पुछला ना की बाबा आम्हाला युनिव्हर्सिटी जायची का, याचं वाट सांग मला, विचारला तर रस्ता आम्ही सांगतो, न विचारला आम्ही कसं कसं सांगायचो?
ह्याच्यापूर्वी कधी असा कुठला अं, पैलवान कधी अडचणीत आलेला का अशा पद्धतीने काय?
एकमेव एकमेव कोल्हापूरचा हा एकमेव आहे. कोल्हापूरचे सगळे सज्जन पैलवान. कोल्हापूर ह्या लाल मातीची कोल्हापूरची एकही मर्यादा घालवलेलं नाही, हे पहिलीच खेप आहे.
देशात कुठला असा कोणता
देशात काय मला माहित नाही, पण निदान कोल्हापूर महाराष्ट्रात तरी नव्हे.
नाही.
महाराष्ट्रात नव्हे आणि कोल्हापूरला असा पुन्हा इथून पुढे घडू नये एवढी तरी विनंती आहे ना आम्हाला सगळे पैलवानला. कोल्हापूरची आबरू जाऊ देऊ नका बस ना.
त्यांनी किताब पटवल्यानंतर कसं म्हणजे तुम्हाला भेटलेला का तो? काय काय नेमकं कसं होतं कोल्हापूरात त्याचं?
नाही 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 त्याची आमची कधी भेटच नाही.
नाही.
नाही नाही भेटू नये असे पैलवान मी कधी भेटत नाही.
आता काय पुढे सल्ला काय तुम्ही नवीन पैलवानांना काय सल्ला देणार?
नवीन पैलवानाला आम्ही हे सल्ला देणार की अं, चांगला वागा, खूप कष्ट करा आणि कोल्हापूरची मर्यादा जाऊ नये. शाहू महाराज नगरीच आहे. या नगरीला जे खासबाग किंवा असं काहीतरी जे मर्यादा आहे ना, त्या मर्यादेची रक्षा करा. परमेश्वर खूप झाले बरं का, देव सुद्धा खूप झाले, अनेक देव झाले, अनेक धर्माचा अनेक प्रचंड देव झाले, लेकिन आप ख्याल करिए मर्यादा पुरुषोत्तम केवल राम है. दुसरा एक ही देवाला मर्यादा पुरुषोत्तम कोणीच म्हणत नाही. तर मर्यादा पुरुषोत्तम पुरुषोत्तम कोणाला म्हणतो? तो रामला. तर आम्हाला हेच विनंती आहे की हे कोल्हापूरची मर्यादा, शाहू महाराजची मर्यादा तुम्ही राखा. मर्यादा पुरुषोत्तम कोण? शाहू महाराज यांची मर्यादा राखा. अजूनही विनंती आहे.
नक्कीच, धन्यवाद. खर तर एक खेळाडू म्हणून मर्यादा राखणं गरजेचं आहे, अशाच प्रतिक्रिया अ, हिंद केसरी दीनानाथ सिंग यांनी व्यक्त केली आहे. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.